नमस्कार, मी संकेत देशपांडे. TOP NEWS MARATHIचा चर्चेतला लोकसभा मतदारसंघ या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातल्या अशा एका लोकसभा मतदारसंघाची की जो मतदारसंघ निवडणुका असो अगर नसो कायम चर्चेमध्ये राहणारा मतदारसंघ आहे. बारामतीनंतर महाराष्ट्रामध्ये जर सर्वाधिक प्रमाणावर कोणत्या मतदारसंघाची चर्चा होत असेल तर ती या मतदारसंघाची होते. अर्थातच या प्रस्तावनेवरून तुमच्या लक्षात आलं असेल की आज आपण नेमकी कोणत्या मतदारसंघाविषयी चर्चा करणार आहोत. तर आज आपण चर्चा करणार आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघाविषयी. पुणे जिल्ह्यामध्ये जे प्रमुख 4 लोकसभेचे मतदारसंघ आहेत की ज्याच्यामध्ये पुणे लोकसभा आहे, मावळ लोकसभा आहे, बारामती लोकसभा आहे आणि शिरूर लोकसभा आहे. यापैकी या 4 पैकी एक प्रमुख लोकसभेचा मतदारसंघ असणारा शिरूर लोकसभेचा मतदारसंघ जो आहे, या शिरूर मतदारसंघामध्ये काटोंकी टक्कर आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे 2019मध्ये ज्याप्रमाणे लढत झाली होती की 2019मध्ये डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील अशी जी लढत झाली होती, त्याच लढतीची पुनरावृत्ती जी आहे ती आता 2024ला होणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे. कारण शिवाजीराव आढळराव पाटील हे येत्या 26 मार्चला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर शिवाजीराव आढळराव पाटील यांना राष्ट्रवादीच्या ajitpawar गटाकडून जी आहे ती लोकसभेची उमेदवारी दिली जाणार आहे. म्हणजेच शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे अशी ही लढाई जी आहे ती होणार असल्याचं बोललं जात आहे. अमोल कोल्हेंनी प्रचारालाही सुरुवात केलेली आहे आणि आपण आता रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून येऊ, 2019च्या पराभवाचा बदला ही शिरूरची जनता घेतल्याशिवाय राहणार नाही असं शिवाजीराव आढळराव पाटील आपल्याला सांगताना पाहायला मिळत आहेत. शिरूर लोकसभेविषयीची जर गणितं आपण पाहिली तर महाराष्ट्रामध्ये जे 48 लोकसभेचे मतदारसंघ आहेत, या 48 मतदारसंघामध्ये येणारा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी, शिरूर, भोसरी आणि हडपसर असे विधानसभेचे 6 मतदारसंघ जे आहेत ते 6 मतदारसंघ येतात. यापैकी जर जुन्नरचा मतदारसंघ आपण पाहिला तर जुन्नरच्या मतदारसंघामध्ये अतुल वल्लभ बेनके हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार त्या ठिकाणी आहेत. आंबेगाव विधानसभा जर आपण पाहिलं तर या आंबेगाव मतदारसंघामध्ये दिलीपराव दत्तात्रय वळसे पाटील हे तिथले आमदार आहेत, राज्याचे सहकार मंत्री आहेत. त्यानंतर शिरूर लोकसभेचा मतदारसंघ, शिरूर विधानसभेचा जर आपण मतदारसंघ पाहिला तर या शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये अशोक रावसाहेब पवार हे त्या ठिकाणचे आमदार आहेत. त्या खालोखाल भोसरी विधानसभेचा मतदारसंघ जर आपण पाहिला तर या भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष आणि भाजपातलं एक बडं नाव असणारे महेश किसनराव लांडगे हे त्या ठिकाणी आमदार आहेत. त्यानंतर हडपसर विधानसभेचा जो मतदारसंघ आहे, या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये चेतन विठ्ठलराव तुपे हे तिथले आमदार आहेत. आता जर आपण संख्यात्मक बलाबल पाहिलं तर अतुल बेनके जुन्नरचे आमदार जे आत्ता अजित पवारांसोबत आहेत, दिलीपराव वळसे पाटील आंबेगावचे आमदार जे आत्ता अजित पवारांसोबत आहेत, दिलीप मोहिते जे खेड आळंदीचे आमदार आहेत ते आत्ता अजित पवारांबरोबर आहेत, अशोक रावसाहेब पवार जे आहेत शिरूरचे आमदार ते sharadpawar गटासोबत आहेत आणि चेतन विठ्ठलराव तुपे हे देखील अजित पवारांबरोबर आहेत, महेश लांडगे हे भारतीय जनता पक्षासोबत आहेत. म्हणजे 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती स्ट्रॉंग असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महायुतीचं बलाबल जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. आतापर्यंत 2 वेळा म्हणजे 2009 2014 या दोन्ही वेळेला शिवाजीराव आढळराव पाटील जे आहेत ते खासदार म्हणून निवडून गेले होते आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे 2 टर्म खासदार जे आहेत ते होते. 2014ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे देवदत्त निकम विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील अशी लढत जी आहे ती लढत झाली होती. त्यामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील जे आहेत ते विजयी देखील झाले होते. 2019ला मात्र शिवाजीराव आढळराव पाटलांना एकेकाळचे त्यांचेच सहकारी, कारण अमोल कोल्हे हे एकेकाळी शिवसेनेमध्ये होते, शिवाजीराव आढळराव पाटील हे सुद्धा शिवसेनेमध्ये होते, त्यामुळे त्यांचेच एकेकाळचे सहकारी राहिलेल्या डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे यांच्याकडून पराभवाचा सामना जो आहे तो सामना सहन करावा लागला आणि शिवाजीराव आढळराव पाटील त्यानंतरच तयारी करत होते. एक मधल्या काळात चर्चा अशी देखील पुन्हा सुरू झाली की शिवाजीराव आढळराव पाटलांची उमेदवारी जी आहे ती डळमळीत आहे, उमेदवारी कदाचित त्यांना मिळणार नाही, म्हणून त्यांच्याकडे म्हाडाचं जे आहे ते पुणे विभागाचं अध्यक्षपद दिलं गेलं असावं. मात्र स्वतः शिवाजीराव आढळराव पाटलांनी याचा इन्कार केला. शिवाजीराव आढळराव पाटील असं म्हटले की मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी तयारी करायला सांगितलेली आहे, शिरूर लोकसभेमध्ये मीच उमेदवार असेन. मग पुन्हा चर्चा अशी सुरू झाली की शिवाजीराव आढळराव पाटील धनुष्यबाण चिन्हावर लढणार की कमळाच्या चिन्हावर लढणार. मग पुन्हा अशा चर्चा सुरू झाल्या की शिवाजीराव आढळराव पाटील हे दादा गटाकडून अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आपली निवडणूक जी आहे ती निवडणूक लढणार. आणि या सगळ्यानंतर शिवाजीराव आढळराव पाटलांनी आता जवळपास निश्चित केल्याचं पाहायला मिळतंय आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे येत्या 26 मार्चला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारांचा जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. शिरूर लोकसभेमध्ये येणाऱ्या आंबेगावमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा जो आहे तो संपन्न होणार आहे आणि हा पक्षप्रवेशाचा सोहळा संपन्न झाल्यानंतर शिवाजीराव आढळराव पाटील हे खासदारकीचा फॉर्म जो आहे तो भरणार आहेत. म्हणजेच डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील अशी ही लढत जी आहे, अशी ही लढाई जी आहे ती पुन्हा एकदा शिरूरवासियांना पाहायला मिळणार आहे. शिरूरमध्ये जर आपण पाहिलं तर अनेक महत्त्वाचे प्रकल्प जे आहेत, म्हणजे पुणे मुंबई, पुणे नाशिक हायस्पीडचा प्रकल्प असेल, रस्त्यांचे प्रकल्प असतील, या सगळ्याबाबत डॉक्टर अमोल कोल्हे म्हणतात की मी हे प्रकल्प केले. शिवाजीराव आढळराव पाटील म्हणतात माझ्याच काळामध्ये तयारी झाली होती. वाकयुद्ध या दोघांमध्ये पाहायला मिळतंय. सोबतच बैलगाडा शर्यत हा जो महत्त्वाचा विषय होता, तर या बैलगाडा शर्यतीवर जी बंदी होती ती बंदी उठवण्यासाठी, कारण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये बैलगाडा प्रेमींची, बैलगाडा शौकीनांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मोठी म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हे बैलगाडा प्रेमी जे आहेत, बैलगाडा शर्यत प्रेमी जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं बैलगाडा शर्यत हा देखील महत्त्वाचा विषय आहे, जी आता मान्य झाली आणि अमोल कोल्हेंनी बारी जी आहे बैलगाडा शर्यतीतली ती देखील धरली. मात्र आढळराव पाटील म्हणतायत माझ्या प्रयत्नांमुळे झाली, अमोल कोल्हे म्हणतायत माझ्या प्रयत्नांमुळे झाली. असे अनेक मुद्दे या प्रचारामध्ये जे आहेत ते येणार आहेत. महेश लांडगेही मधल्या काळामध्ये शिरूरसाठी तयारी करत होते, मात्र आता काहीसा त्यांचा दावा थंडावल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीतच आता डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील अशी ही जी लढाई होणार आहे, या लढतीमध्ये कोण बाजी मारतं, की अमोल कोल्हे पुन्हा संसदेत जातात की आढळराव पाटील जातात, 2019च्या निकालाची पुनरावृत्ती होते की काही वेगळा चमत्कार घडतो, हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन पियुष येरवडेकरसह मी आत्ता इथेच थांबतो. पुन्हा भेटूयात नव्या लोकसभा मतदारसंघासह. तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर, तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.